नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सहमतीचा घटस्फोट म्हणजे MUTUAL DIVORCE, तेरा ब हिंदू विवाह कायदा, Hindu marriage act H M A. या हा विषय जरी एकदम सोपा असला किंवा हा दाखल करण्याची जरी प्रोसेस असली तर यामध्ये अनेक वेळा असं घडत आहे की दाखल केल्यावर पत्नी किंवा पती त्यामधून स्वतःची कन्सेंट विड्रॉ करीत आहे, म्हणजे त्या तारखेलाच येत नाहीये, किंवा पत्नी पैसे घेत आहे पहिल्या टप्प्याचे आणि परत दुसऱ्या टप्प्याला येतच नाहीये, परत वेगवेगळ्या केसेस करते. तर या गोष्टीवर कसा मार्ग काढायचा आणि तुमची सहमतीचा घटस्फोट कसा तयार करायचा याच्याबद्दलचा आज महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही लोकांनी शेअर नक्की करा आणि जे लोक पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलला असे अनेक प्रकारचे व्हिडिओ आहेत ज्यामधून तुमचं आयुष्य वाचेल किंवा बदलू शकेल. आजचा विषय आहे सहमतीच्या घटस्फोटाचा ड्राफ्ट करताना कोणती काळजी घ्यावी आणि त्यामध्ये जर काही दगाबाजी झाली तर त्याच्यावर कारवाई कशी करावी. तर मित्रांनो, या तसा विषय हा फार फुल स्कोपमध्ये जाईल, परंतु आपण थोडक्यात तुम्हाला सांगू की काय याची काळजी घेतली पाहिजे आपण. तर सहमतीने घटस्फोट घेताना आपण अनेक वेळा फारच कॅज्युअल असता की आता आमचं ठरलंय, सगळं ओके झालंय, कोणी कोणी पार्टी करतंय, कोणी काय करतंय, कोणी दुःख करतंय, परंतु यामध्ये तुम्ही विसरून जाता की जोपर्यंत तुमच्या निकालावर माननीय न्यायालयाची मोहर पडत नाही तोपर्यंत तुमचा निकाल झालेला नाही. जोपर्यंत तुमची डिक्री होत नाही, म्हणजे हुकुमनामा होत नाही, केसचा निकाल फायनल होत नाही, तोपर्यंत तुमचा निकाल नाही. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, निकालाच्या आधी पेढे वाटून उपयोग नाही असं जे म्हटलं जातं तसंच आता कोर्टाच्या बाबतीत झालेलं आहे. क्रिकेटमध्ये जसं आपण म्हणतो की शेवटच्या बॉलपर्यंत मॅच फिरू शकते, त्याही पेक्षा रोमहर्षक आजकालचं कोर्ट झालेलं आहे. कारण की आता marriage हा संस्कार नसून marriage हा एक धंदा झालेला आहे. Marriage is a business, no for a tradition. असं झालं असल्यामुळे आता आपल्याला सहमतीचा घटस्फोट करताना, बनवताना अत्यंत काळजी घ्यावी लागते. मग त्यामध्ये कॅज्युअल स्वरूप करून त्यामध्ये फारच निष्काळजीपणे वागून लोक कसा तरी ड्राफ्ट बनवतायत, काहीतरी करतायत, एकदम निष्काळजीपणे तिथं जातायत, दाखल करतायत आणि दाखल केल्यावर त्यांच्या लक्षात येते की पत्नीने तर आपले पैसे घेऊन पोबारा केला, पत्नीने तर आपले पैसे घेऊन आता दुसऱ्या तारखेला येत नाहीये, पत्नी आता परत म्हणते की मला आता नांदायला यायचंय, पत्नी आता परत म्हणते की आता मी तुझ्यावर केसेस करते.
मित्रांनो, तुम्ही यामध्ये असं म्हणाल की बाबा की फक्त पुरुषांच्या बाजूने तुम्ही का सांगताय, तर माझं म्हणणं आहे जो माणूस पैसे देतोय त्याला हा व्हिडिओ आहे. जर एखाद्या घटस्फोटमध्ये घटस्फोट द्यावा म्हणून पत्नी जर घटस्फोट देते, पत्नी जर त्याला पैसे देते पुरुषाला, पतीला, तर तिलाही हा व्हिडिओ खूप खूप फायदेशीर आहे. त्यामुळे ज्याचं पैशाचं नुकसान झालंय त्याचं वेळेचं आणि पैशाचं दोन्ही नुकसान होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. त्यामुळे याच्या बाजूने का त्याच्या बाजूने का असले फालतू प्रश्नाला मी उत्तर देणार नाही, माइंड it. तर या विषयाला अनुसरून हा आपण काळजी घ्या कशी घ्यायची याचं सांगत आहे. आम्ही आत्ताच एका केसमध्ये हा प्लॅन सक्सेसफुली वर्कआउट केला. केसमध्ये डॉमेस्टिक व्हायलन्स आहे, फोर नाईन्टी एट होतं वगैरे वगैरे, ते काढून घ्यायचं होतं आणि ते काढल्यावर पैसे द्यायचे होते. परंतु परत एक वेगळा हट्ट आला की नाही, डोमेस्टिक व्हायलन्स वगैरे दुसऱ्या तारखेला काढू, पण प्रथम आपण MUTUAL DIVORCE दाखल करू आणि MUTUAL DIVORCE दाखल करून त्यामध्ये तुम्ही आम्हाला पहिला हप्ता द्यावा. आता त्या मुलीच्या साईडनं विचार केला असता तिची मागणी एकदम प्रॉपर आहे, वाईट अशी नव्हती. परंतु आम्हाला जो एक्सपिरियन्स होता की परत जाऊन काय होऊ शकतं, आम्ही त्या केसमध्ये एक गोष्ट टाकून दिली. हा डी डी आज आम्ही तुला देतोय, हा डी डी आज आम्ही तुला देतोय, कॅश कधीही देऊ नका, याचा हा अर्थ लक्षात घ्या. डी डी आज आम्ही तुला देतोय, हा डी डी तू कधी बँकेत टाकायचा किंवा हा डी डी तू कधी इनकॅश करायचा, तर आमच्या विरुद्धची या या मे न्यायालयातली डोमेस्टिक व्हायलन्सची तक्रार तुझ्या दिवशी काढशील, चारशे अठ्ठ्याण्णवची तक्रारीबद्दल कारवाई करशील, त्यावेळेस तू हा डी डी इनकॅश करायचा. तोपर्यंत हा डी डी इनकॅश करण्याचा तुला अधिकार राहणार नाही. किंवा तसे तू केल्यास पतीला तुझ्यावर फौजदारी केस दाखल करून, विश्वासघाताची केस दाखल करून ते पैसे वसूल करण्याचा अधिकार राहील. काय काय केलं आपण? ब्रीच ऑफ ट्रस्ट चारशे सहा वगैरे सगळे ते सेक्शन पण लागू केले. म्हणजे फौजदारी गुन्हे पतीवर तर काय फक्त चारशे अठ्ठ्याण्णव आहे, पत्नीकडून फसवणूक झाली तर तिच्यावर आणखीन काय होईल. हा, पण आता हा व्हिडिओ कुणासाठी नाही, जी पत्नी प्रामाणिक आहे, चार पैसे घेतले आता त्या पतीला नीट राहू दे, नीट आयुष्य जगू दे, असा विचार करणाऱ्या पत्नीला हा व्हिडिओ काहीच जाचणार नाही. हा व्हिडिओ जाचेल कुणाला, तर पत्नी चारशे वीसला. त्यामुळे बाकीच्यांना वाईट वाटायची, मिरची लागायची बिलकुल गरज नाही.
त्यामुळे असं जेव्हा आपण टाकता एखाद्या केसमध्ये आणि पहिला हप्ता देता, मग मात्र तुमचे पैसे एफ डी बनतात, तुमचे प्रिझर्व चांगलं जरा थोडंसं काय आपण त्याला म्हणतो शक्ती मिळते तुम्हाला, वाचू शकता परत काय झालं तर. आणि मग दुसरा हप्ता कधी द्यायचा, तर या सगळ्या केसेस काढलेल्या आहेत आणि मग आपण मान्य न्यायालयाला सांगून ती तारीख घ्यायची, क्लोजिंग ॲफिडेविट द्यायचं, त्या दिवशी दुसरा डी डी द्यायचा. दोन चार दिवसात, आठ दिवसात, दहा दिवसात निकाल येईल. तोपर्यंत कुणाला काही करता येत नाही, कारण की आपण आपले पुरावे बंद केलेले असतात. ज्या दिवशी पुरावा बंद करताय त्या दिवशी सगळे पैसे दिले तरीही फारशी हरकत नाही. या अनुषंगाने आपण जर काळजी घेऊन केला. आता त्यामध्ये बाकीच्याही गोष्टी असतात की पुढे जाऊन नाव लावायचं, नाही लावायचं, संपर्क करायचा, नाही करायचा, सोशल मीडियावर ब्लॉक करायचं, नाही करायचं, पाहुण्यांशी संपर्क करायचा, नाही ठेवायचा, या गोष्टीचे निर्णय तुमचे तुम्ही घ्या, तेही याच ड्राफ्टमध्ये मांडा. उद्या जाऊन कॉम्प्लिकेशन नको की घटस्फोट झाल्यावर पती माझी बदनामी करतोय, घटस्फोट झाल्यावर पत्नी माझी बदनामी करते. तर या महत्वाच्या अनेक गोष्टी असतात की या ड्राफ्टमध्ये खूप काळजीपूर्वक घ्याव्या लागतात. नाहीतर म्युच्युअल आहे म्हणून फार काही नाही असे म्हणून जर तुम्ही नॉर्मल ड्राफ्ट बनवले तर तुमचा हा म्युच्युअल तुमच्या आयुष्याची डोकेदुखी होऊ शकतो. MUTUAL DIVORCE हा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर MUTUAL DIVORCE हा प्रसिद्ध आहे की इथून पुढे तरी आयुष्यभर ताप होऊ नये, इथून पुढे तरी परत परत कायदेशीर कारवाई करावी लागू नये, यासाठी हा MUTUAL DIVORCE आहे. काही लोक MUTUAL DIVORCE दाखल केल्यावर एवढी गडबड लग्नाची दुसऱ्या करतात की लग्न पण करून टाकतात आणि म्युच्युअल डिवोर्सचा मध्येच काहीतरी बाजा वाजतो. म्हणून अशा गोष्टी न करता MUTUAL DIVORCE कसा झटकन पटकन होईल याची काळजी घ्या आणि मग तुमचा MUTUAL DIVORCE हा सक्सेसफुल ठरेल, यामध्ये शंका नाही. आणखीन काही प्रश्न असतील, तुमच्या शंका असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील ते तुम्ही कमेंटमध्ये टाका, आपण त्याच्यावर उत्तर देऊ. बाकी तुम्हाला माझी अपॉइंटमेंट कशी घ्यायची आहे ते सगळं तुम्हाला माहितीच आहे, यासाठी तुम्हाला परत परत सांगायची गरज नाही. तुम्हाला अनेक लोकांना वाटतं की फोन उचलला जात नाही, फोन उचलला जात नाही, परंतु आपण काय लिहिलंय खाली ते वाचा, त्याप्रमाणे तुम्ही अपॉइंटमेंट्स घेऊन या. मला असा प्रत्येक कॉल घेणं शक्य होईल का हे तुम्हाला तरी लक्षात येतंय का? मी फक्त तुम्हाला इथं आजपर्यंत तुम्ही दुसऱ्या कोणाबरोबर कम्पेअर करा, मी कोणाला माझ्या व्हिडिओजबद्दल भारीच आहे म्हणणार नाही, परंतु व्हिडिओमध्ये सांगताना आपण प्रत्येक गोष्ट, छोटी मोठी गोष्ट तुम्हाला खोलून सांगतोय की नाही सांगतोय. मग यातून आपला हाच प्रयत्न आहे की तुमचं तुमचं मोफत तिकडंच हो, माझ्याकडे येत बसावं असं नाही. तर त्यामुळं आपण हा सल्ला तुम्हाला मोफत मिळतोयच, तो घ्या, बाकीचा आहेच. चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया, तोपर्यंत मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.